कोणता अल्फाबेट आहे? हे कोणता आहे? हे कोणती? ओके, आणि हे स्लीपिंग लाईन. ठीक आहे, तर हे कोणता अल्फाबेट आहे? यू. तर आज आपण शिकणार आहे you, C, V आणि हे slanting line, circle and sleeping line यापासून शिकणार आहे विठ्ठलाची ड्रॉइंग. ठीक आहे, तर यू जे आहे ते चेहऱ्यासाठी यूज करायचं. पहिले हे तुमचा सपोज हा पेज आहे, मी आता जास्ती डार्क नाही करत. यू हा अल्फाबेट घ्यायचा आहे, तर यू असं यू काढायचं सगळ्या पेजच्या अर्ध्या भागामध्ये. ठीक आहे, यू काढल्यानंतर इथून हे जोडायचं. हे जे उभी रेषा आहे तर त्याच्या मेजरमेंट मध्ये इथं स्लीपिंग लाईन, छोटी स्लीपिंग लाईन, मग इथं व्ही काढायचा असा उलटा, हे जोडायचं. ठीक आहे, हे झाला टोपचा पार्ट. मग इथून पुन्हा एक डबल लाईन घ्यायची, हे लाईन इथे जोडायची, ही लाईन इथे जोडायची आणि लक्ष ठेवायचं की हा भाग आणि हा भाग सेम असला पाहिजे. आलं? हे मध्यभागी आलं ना, इथे डिझाईन काढायची. ठीक आहे, हा आता हे जे सी आहे, सी हे कानासाठी वापरायचं आपण सी, आणि जरा असं एकदम गोलाकार नाही घ्यायचं, जरा लंबगोलाकार घ्यायचं. ठीक आहे, झालं. आता इथून ही रेष असं आडवी काढायची, अर्धा हे जो भाग जोडायचा, याला डबल करायचं, याला डबल करायचं, गोल करायचं. आता या ठिकाणी मासोळीचं जे चिन्ह असते ते इथं व्ही काढायचं, याला असं गोल करायचं, इथून असं करून हे झाली मासोळी. हे झालं दागिन्याचा पार्ट, हे मासोळीसारखं चिन्ह असते त्याला. आणि हे दोन्ही साईडनं सेम असते. दोन्ही साईडनं सेम साठी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल आणि हे दोन्ही आकार सेम दिसले पाहिजे. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये डिझाईन गोल, गोल आणि इथे पुन्हा असं चिन्ह, हे असे डिझाईन तुम्ही नंतर काढू शकता जसे पाहिजे तुम्हाला जसे आवडेल.
तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.